त्याच्या रूममधून खाली आलेला असतो. सोहम सर्व पाहत असतो की घरातले सगळेजण माझ्या लग्नासाठी किती इंटरेस्टिंगली काम करत आहेत, किती आनंदी आहेत. त्याला खूप वाईट वाटलेलं असतं, कारण तो मनातून या लग्नासाठी तयार नसतो. कारण घरातले सर्वजण किती उत्साही आहेत माझ्या लग्नासाठी आणि मी मात्र लग्नासाठी उत्साही नाही आहे, म्हणून त्याला खूप वाईट वाटत असतं. त्याचवेळी अद्वैतचं लक्ष सोहमकडे जातं. अद्वैत सोहमला म्हणतो की अरे सोहम, तू तिकडे का उभा आहेस, ये ना जरा इकडे. अद्वैत सोहमला घेऊन येतो. आबा म्हणतात की अरे वा, उत्सव मूर्तींची झोप झालेली वाटते आणि उत्सव मूर्ती आता तुम्ही आवरून घ्या पटापट, कारण हे सगळं फक्त तुमच्यासाठी सुरू आहे. नाहीतर असं व्हायचं की ती अनामिका लग्न मंडपामध्ये यायची मस्त तयार वगैरे होऊन आणि मग नवरा मुलाला ती शोधत बसेल, हे काय चांगलं दिसतं का? राहुल म्हणतो की हो आबा, थोडे दिवस जाऊ द्या, एकदा का सोहमची बायको घरामध्ये आली की ती त्याला झोपू देते की त्याची झोप उडवते हे कळेलच. आबा राहुलला म्हणतात की अरे राहुल, तो आता नवरदेव आहे आणि का बरं त्याची मस्करी करताय तुम्ही? त्यावेळी अद्वैत हा गालातल्या गालात हसत असतो. आबा अद्वैतला म्हणतात की ओ महाशय, तुम्ही एवढे का हसताय गालातल्या गालात? तेव्हा तुम्हाला राहुलचं म्हणणं पटलेलं दिसतंय, बायको लग्नानंतर झोपू देते की झोप उडवते असं म्हटल्यानंतर अद्वैत पुन्हा गडबडून जातो आणि म्हणतो की आबा मी आलोच. कलाही हसत असते. कला आणि अद्वैत दोघांमध्ये त्यांच्या त्यांच्या कामाला निघून जातात. त्याचवेळी सरोज आलेली असते, तिच्यासोबत रोहिणी, नैना या दोघी देखील तिथे आलेल्या असतात. त्या म्हणतात की कुठपर्यंत तयारी सुरू आहे? अरे वा, दागिन्यांची तयारी सुरू आहे. आबांना सांगते की आबा मी व्हिडिओग्राफर, फोटोग्राफर यांना बोलवलं आहे, त्याचप्रमाणे त्यांचं पेमेंटसुद्धा मी केलेलं आहे असं सरोज म्हणते. आबा विचारतात की अगं पण केटरचं काय झालं? तेव्हा सरोज म्हणते की आबा तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, मी माझ्या मैत्रिणीशी बोलले आहे, त्यामुळे आपल्याला परफेक्ट वेळी केटर बोलवते. रोहिणी म्हणते की बरं, सगळी कामं झालेली दिसत आहेत, मी एका मेहंदीवालीशी बोलवले आहे, उद्या ती मेहंदी काढायला येणार आहे. आबा रजनीला म्हणतात की रजनी अगं एक काम कर, तुझ्या बहीणबाईला फोन करून सांग की डायरेक्टली इकडेच या म्हणून, म्हणजे कसं सगळी कामं जी काही विधी वगैरे आहेत ते त्यांचे इथेच होतील. कला अगं तू सुद्धा तुझ्या आईवडिलांना फोन कर आणि त्यांना देखील इथे बोलव, आणि हो काजलला तर ध्यान देऊन बोलव. त्यावेळी सोहम हा मनामध्ये विचार करत असतो की काय करू, मला तर काजलला या सर्व गोष्टी कळू द्यायच्या नाही आहेत, पण काय करावं ते कळत नाही. काजलचा विचार माझ्या डोक्यातून जातच नाही आहे. मला तर असं वाटतं की पुन्हा एकदा काजलकडे जावं, पण मला कळत नाही आहे मला अनामिकाबद्दल एवढं का वाटत नाही की एवढी चांगली मुलगी आहे, इतकी गोड आहे, तरीसुद्धा मला हिच्याशी लग्न करावं असं वाटत नाही. त्याला म्हणते की आजोबा तुम्ही पण आठवण करून दिली. कला म्हणते की आजोबा तुम्ही आठवण करून दिली ना, मी एक काम करते, लगेचच फोन करते आईला, इकडे लगेचच बोलावून घेते. असं म्हटल्यानंतर सोहम म्हणतो की नाही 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 म्हटल्यानंतर सगळेजण सोहमकडे बघू लागतात. कलाचे आई वडील घरी येणार, त्यामुळे सोहम नाही म्हणतो. सगळेजण आता सोहमकडे बघत असतात. सोहम आता विषय बदलतो आणि म्हणतो की अगं बहिणी, मी असं म्हणणार होतो की अजून तू फोन केला नाही का त्यांना? अगं लवकर बोलून घे, तू त्यांना कधीच कळायला हवं होतं, लवकरातल्या लवकर बोलून घे. त्यावेळी कला म्हणते की ठीक आहे, मी लगेचच त्यांना फोन करते. कला संगीताला कॉल करत असते.